महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? कळसुबाई. महाराष्ट्रातून वाहणाऱ्या प्रमुख नद्या कोणत्या आहेत? उत्तर, गोदावरी, कृष्णा, तापी, नर्मदा, भीमा, कोयना. महाराष्ट्रातील सर्वात मोठे पठार कोणते आहे? उत्तर, दख्खनचे पठार. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस पडतो? उत्तर, सिंधुदुर्ग आणि रायगड जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक पाऊस पडतो, विशेषतः आंबोली, सिंधुदुर्ग येथे. महाराष्ट्राची सीमा एकूण किती राज्यांना लागून आहे? उत्तर, सहा राज्यांना: गोवा, कर्नाटक, तेलंगणा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि गुजरात. महाराष्ट्रातील प्रमुख पर्वतरांगा कोणत्या आहेत? उत्तर, सह्याद्री, पश्चिम घाट, सातपुडा आणि सातमाळा अजिंठा डोंगररांगा. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात लोहखनिजाचे साठे आढळतात? उत्तर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया आणि सिंधुदुर्ग. महाराष्ट्रातील सर्वात मोठे गोड्या पाण्याचे सरोवर कोणते आहे? उत्तर, लोणार सरोवर, बुलढाणा जिल्हा. हे एक उल्कापातामुळे तयार झालेले सरोवर आहे. महाराष्ट्रातील कोणत्या प्रदेशात काळ्या मातीचा प्रदेश म्हणून ओळखले जाते? उत्तर, विदर्भ आणि मराठवाडा प्रदेशातील काही भाग, कारण येथे रेगूर काळ्या मृदेची उपलब्धता आहे. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त कापूस उत्पादन होते? उत्तर, विदर्भ प्रदेशात, विशेषतः यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये. महाराष्ट्राच्या पूर्वेकडील आणि पश्चिमेकडील भागांमध्ये कोणत्या प्रकारची हवामान भिन्नता आढळते? उत्तर, महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भागात कोकण उष्ण व दमट हवामान असून पूर्वेकडील भागात विदर्भ उष्ण व कोरडे हवामान आढळते. महाराष्ट्रातील कोणत्या राष्ट्रीय उद्यानात वाघ मोठ्या संख्येने आढळतात? उत्तर, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, चंद्रपूर जिल्हा. महाराष्ट्रातील कोणत्या बंदराला अरबी समुद्राची राणी असे म्हटले जाते? उत्तर, मुंबई बंदर. महाराष्ट्रातील कोणत्या डोंगररांगेत अजिंठा आणि वेरूळ लेणी आहेत? उत्तर, अजिंठा डोंगररांग अजिंठा लेणी आणि वेरूळ डोंगररांग वेरूळ लेणी दोन्ही औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात आहेत.